राम राम मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. आज सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की ही आपली राणी दिसत आहे तुम्हाला. राणीच्या नाक टोचलेलं राणीचं राणीचं नाक टोचायचं कारण की आपल्याला ते आखडा नाही गेली बघा. आणि कुठं असं चरायला बांधलं ते लाकडाला वगैरे कशाला की डायरेक्ट ती लाकूड वगैरे फरफर फर उडीतच नेऊ लागली. मोरकी होती पण मोरकीला ती दाद देणे गेली, कारण की जर्सी जनावरांमध्ये ताकद लई राहते, त्यामुळे तिचं आज नाक टोचलेलं आहे, त्यामुळे आज शांत चरायला बघू शकता तुम्ही, व्यसन दिसाय तुम्हाला. तिला थोडेसे गोचड पण झालेले आहेत, गोचडाचं औषध तिला लावले, रक्षक पावडर लावलेले आहे, आयुर्वेदिक रक्षक पावडर, जेणेकरून काही साईड इफेक्ट होऊ नये म्हणून. विहिरी बघू शकता तुम्ही, फुल पाण्याने भरलेले आहेत, फक्त चार पाचच कडे राहिलेले आहेत समजा विहिरीचे हिवाचे. बघू शकता तुम्ही विहिरी, एक दोन तीन चार पाच, चार पाच कडे राहिले आहेत भरायचे, बाकीचे भरत आले एवढे एवढे, कारण की पाऊस कंटिन्यू चालूच आहे. चल राणी चल.